हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण इथे सुरुवात करूयात. सो बघा, मग आता मला सकाळी सकाळी कटिंग करायची आहे. खरं तर मी स्त्रीला स्कूलला सोडून आलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात मी मशीन जरा साईडला ओढून घेतलेलं आहे आणि तिकडच्या साईडने टेबल ठेवलेला आहे जिथे माझं स्टँडवरती फिट केलेलं आहे. आणि ही छान अशी पैठणी साडी आहे आणि खरं तर याचा कटिंग आता मला करायची आहे, त्याचबरोबर याचा कटिंगचा व्हिडिओसुद्धा शूट करायचा आहे आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर यावर टाकण्यासाठी. सो म्हटलं चला मग तुमच्यासोबत काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स शेअर कराव्यात. त्याचबरोबर कटिंग बाबतीत प्रश्न पडलेल्या बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहे. सो आता ज्या मला आत्ता एवढ्या दिसलेल्या आहे, सो त्यावर आता थोडंसं मी तुम्हाला काही म्हणजे तुमचे जे काही कमेंट्स आहेत तर ते घेते आणि तसं का होतं तर त्याचे उत्तरसुद्धा देण्याचा प्रयत्न करते, कारण आता मी कटिंगच करत आहे आणि कटिंग बाबतीत बऱ्याचशा कमेंटसुद्धा नेहमीच येत असतात. सो सगळ्यात बेसिकली मी तुम्हाला सांगते की ज्यावेळेस मला व्हिडिओ शूट करायचा असतो तर अशा पद्धतीने मला बोर्डवर आधी मापे लिहून घ्यावे लागतात, जेणेकरून तुम्हाला कटिंग स्टिचिंग समजणं सोपं जावं. कुठल्या मापाचा ब्लाऊज आहे, कशा पद्धतीने आहे, मी तोंडी सांगण्यापेक्षा जर मी बोर्डवर लिहिलं तर तुम्हाला समजायला सोपं जातं आणि मग त्या पद्धतीने तुम्हाला वहीमध्ये सुद्धा हे लिहून घेणं म्हणजे कळतं लवकर. सो त्यामुळे तर बघा मग मी खरं तर वहीमध्ये मापं घेतलेली असतात कस्टमरची आणि मग ती बोर्डवर लिहून पुढच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करत असते. तर बघा तुम्ही विचार करा, खरंच आता मला ज्यावेळेस व्हिडिओ शूट करायचा असतो त्यावेळेस माझा किती टाईम जातो, कारण मला ते बोर्डवर लिहावं लागतं. जर मला व्हिडिओ शेअर करायचा नसला तर मी डायरेक्ट खाली असं कुठेही पटकन कटिंगला बसली असते आणि कटिंग स्टार्टसुद्धा माझी एवढ्या वेळेत झाली असते. सो तुमच्यासाठी खास मी हे व्हिडिओ घेऊन येत असते, कारण बऱ्याचशा कमेंट्स असतात, वेगवेगळ्या साईजच्या तुम्हाला कटिंग स्टिचिंग हवी असते. त्याचबरोबर आता एक कमेंट होती, एक म्हणण्यापेक्षा बऱ्याचशा होत्या की डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची ते सांग. सो म्हणूनच खास आज मी डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची तर हे इथे डायरेक्ट कटिंग पण करणार आहे आणि व्हिडिओ शूट करून आपलं जे काही चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी खरं तर मी याचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला कोणाला अशी परफेक्ट कटिंग कशा पद्धतीने करायची हे जर बघायचं असेल एकदम डिटेल कॅल्क्युलेशन सहित तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ठीक आहे. सो बघा मग इथे फायनली मी आता कटिंगला सुरुवात करते, कारण बोर्डवर सगळी मापं लिहून झालेली आहेत.
तर बघा मग आता मी खरं तर माझं अस्तर आणायचं बाकी होतं, तर ते इथे मी आणून घेते. तर तुम्हाला सगळ्यात पहिल्या तुमच्या कमेंटचं उत्तर देते. त्या ताईंचं नाव मला आठवत नाही आहे, पुढचे ज्यांचे ज्यांचे नावं मला आठवत आहेत तर ते नावंही घेते आणि कमेंट मी डिस्प्लेसुद्धा करते. पण आता ही जी काही कमेंट आहे तर त्या ताईंचं मला नाव आठवत नाही आहे आणि मी खरं तर त्यावेळेस स्क्रीनशॉट काढला नव्हता, पण मला कमेंट होती की जर कोपऱ्यापर्यंत बाही असेल तर किती अस्तर लागतं. तर पहिल्या कमेंटचं उत्तर देते, जर तुमची कोपऱ्यापर्यंत बाही असेल तर तुम्हाला रेग्युलर अस्तरपेक्षा अर्धा मीटर अस्तर हे जास्त लागत असतं, कारण की कोपऱ्यापर्यंत बाहीला अस्तर आपल्या रेग्युलरपेक्षा जास्त लागतं. मग जर तुम्हाला 80 सेंटीमीटर लागत असेल तर त्यामध्ये अर्धा अजून घ्यायचं, म्हणजे जवळजवळ 1 मीटर अस्तर सफिशियंट असतं. ठीक आहे, तर मग पहिल्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल. त्यानंतर आता आपण पुढची कमेंट घेऊयात. तर बघा डिस्प्लेला तुम्हाला कमेंट डिस्प्ले दिसत असेल, म्हणजे डिस्प्ले केलेली आहे जेणेकरून तुम्हाला कळावं. तर त्या ताईंचं नाव आहे अर्चना जाधव 5487 ID आहे आणि त्यांची कमेंट होती की सायली उंची 16 असेल तर असंच माप टाकायचं का सेम. ॲक्च्युली त्यांनी एका कटिंगच्या व्हिडिओला ही कमेंट केलेली आहे. सो मी नेहमीच सांगत असते एकदम डिटेलमध्ये की कशा पद्धतीने मापे टाकायची असतात आणि रेग्युलरली आपला जो काही ब्लाऊज असतो बेसिकली त्याची जी काही उंची असते तर खरं तर ती 13 इंच, 14 इंच, 12 इंच, 12.5, 13.5 अशी असते. पण ह्या ताईंनी जी काही कमेंट केलेली आहे तर यामध्ये उंची जरा जास्तच आहे, नक्कीच त्या कस्टमरची उंची जास्त असणार आहे. सो बघा जर 16 उंची असेल तर तुम्ही बाकीचं जे काही कटिंग आहे तर ते सेम करायचं आहे. फक्त एवढाच प्रश्न आहे की जी काही तुमची उंची असेल त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं, जसं मी नेहमीच सांगत असते सेम त्याच पद्धतीने. तर बघा मग इथे 16 अधिक 1 असं टोटल तुम्हाला जी काही उंची आहे तर ती 17 टाकायची आहे. आणि मग त्यानंतर तुमचं छातीचं माप, कमरेचं माप कसं आहे, मुंड्याचा गोलाकार कसा आहे, किती आहे फिटिंगचा मुंडा, यावर डिपेंड आहे की तुम्हाला जो काही तुमचा मुंडा आहे तर तो किती घ्यायचा आहे. I hope so तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर नक्कीच मिळालं असेल. यानंतर आपण पुढची कमेंट घेऊयात. तर त्यांचं नाव आहे प्रणव घुले 5721. तर बघा त्यांची जी काही कमेंट आहे तर ती आहे ब्लाऊज उंची 14 आणि 34 छातीचे माप प्रिन्स कटमध्ये कसे टाकायचे. तर ही त्यांना म्हणजे पडलेला प्रश्न आहे आणि ही जी काही कमेंट आहे तर ही सुद्धा खरं तर कटिंगच्या व्हिडिओवरच आलेली आहे. तर बघा आता मी ज्या काही ब्लाऊजची कटिंग करत आहे तर त्या ब्लाऊजची उंची काहीतरी 12-13 इंच आहे आणि जो काही आपली छाती आहे तर ती 32 आहे. तर हा व्हिडिओ मी ऑलरेडी आपला जे काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे तर यावर कटिंगचा डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यामध्ये मी अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्ससहित संपूर्ण कटिंग सांगितलेली आहे. डायरेक्ट कपड्यावर कटिंग आहे पण खूप सोपी पद्धत आहे. म्हणजे तुम्ही जर याआधी कधीही डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलेली नसेल तरी सुद्धा तुम्हाला सहज परफेक्ट कटिंग करता येईल.
इतके सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये मी उंची म्हटल्याप्रमाणे 12 किंवा 13 घेतलेली असेल तर तुमची 14 उंची आहे, तर 14 उंचीमध्ये 1 इंच मार्जिन ॲड करून तुम्हाला उंची तिथे 15 इंच टाकायची आहे. आणि त्यानंतर मी आता 32 साईजची कटिंग केलेली आहे, म्हणजे छातीचं माप, तर तुमची 34 आहे तर 34चा चौथा भाग घ्यायचा. तर 34चा चौथा भाग किती होतो बघा बरं, 8 चौक 32. आता मी 8 इथे छाती घेतली आहे तर तुम्ही 8.5 घ्यायचं आहे, म्हणजे चौथीचा चौथा भाग 8.5 अधिक 2 इंच मार्जिन. प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये शक्यतो 2 इंच मार्जिन ॲड करायची. जर तुम्ही याला 1.5 इंच करायचं असेल तर तुम्ही 1.5सुद्धा करू शकता. म्हणजे 8.5 अधिक 1.5 जर असेल तर मग 9 10 तुमची छातीची घडी होईल. आणि जर का तुम्हाला 2 इंच मार्जिन घ्यायचं असेल तर 10.5 होईल. सो अशा पद्धतीने मापे टाकायची आहे. आणि बाकीची जी काही कटिंग आहे ते संपूर्ण व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने सांगितलेले आहे त्या व्हिडिओत तर सेम त्याच पद्धतीने कटिंग करायची आहे. नक्कीच तुमची कटिंग परफेक्ट येईल. ठीक आहे. सो त्या पद्धतीने नक्कीच करून बघा तुम्ही. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा, मी पुन्हा तुमचा जे काही प्रॉब्लेम्स असेल तर तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. यानंतर बघा पुढची कमेंट आहे निशा PO VW 9 HD. तर त्यांची कमेंट आहे की 40ची घडी कटिंग दाखवा. तर बघा 40 साईजचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, पण जर तुम्हाला जमत नसेल तर मग मी तुम्हाला 40 साईजची घडी कशी कॅल्क्युलेट करायची ते आत्ता ओरली सांगते. आणि हा जो काही व्हिडिओ आहे तर डिटेल व्हिडिओ जो आहे मी म्हटल्याप्रमाणे सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर, तर त्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने कॅल्क्युलेशन करायचं, कशा पद्धतीने कटिंग करायची, व्यवस्थित मार्किंग वगैरे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर 40 जर साईज असेल तर त्याचा चौथा भाग किती होतो, 10 इंच, म्हणजे 10 अधिक 1.5 इंच जर तुम्हाला मार्जिन घ्यायचं असेल तर 10 अधिक 1.5 किती होतं, 11.5 होतं. सपोज तुम्हाला 2 इंच घ्यायचं असेल तर 12, म्हणजे तुमची छातीची घडी ही 11.5 किंवा 12 होईल. तुम्हाला किती मार्जिन ॲड करायचं, पण बाकीची कटिंग रेग्युलरली व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे करायची आहे. आणि मुंडासुद्धा चेंज होईल तुमचा, तर ते चार्टनुसार तुम्ही घ्यायचं आहे. ठीक आहे. यानंतर पुढची कमेंट आहे की जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची, आणि त्यांचं नाव आहे अंजना दगडे. ठीक आहे. तर बघा आता जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची तर याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. तर 2 व्हिडिओ आहे. ज्यावेळेस आपला ब्लाऊज म्हणजे कस्टमरने दिलेला ब्लाऊज परफेक्ट मापाचा असतो तर अशा वेळेस कशा पद्धतीने मापे घ्यायची ब्लाऊजवरून, त्याचबरोबर जर हुक लूक पट्टीमध्ये जर डिफरन्स असेल तरीसुद्धा कशा पद्धतीने मापे घ्यायचे, तर हा व्हिडिओसुद्धा मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. सो तुम्ही ते व्हिडिओ बघा, म्हणजे चॅनलवर गेल्यावर तुम्ही व्हिडिओजमध्ये गेल्यावर तिथे पॉप्युलर जर सिलेक्ट केलं तर पॉप्युलर व्हिडिओमध्ये लगेचच लवकरच तो व्हिडिओ तुम्हाला वरती मिळेल, जेणेकरून तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची तर हे सहजच लक्षात येईल. ठीक आहे.
तर यानंतर पुढची कमेंट आहे बघा, त्या ताईंचं नाव आहे रुपाली घोडेकर 725. ठीक आहे, त्यांची कमेंट आहे, मला एक ब्लाऊज आला आहे 36चा, म्हणजे साईज 36 आहे, पण त्याचा मुंडा 14 आहे राऊंड, मग त्याचा मुंडा किती घेऊ, 6 की 7? तर बघा आता ही जी काही कमेंट आहे ना, खरं तर ही सुद्धा एका कटिंगच्या व्हिडिओवर आलेली आहे. 36 साईज आहे तर त्यानुसार छातीचं वगैरे कॅल्क्युलेशन तुम्ही करायचं आहे. आणि मुंड्याचं म्हणायला गेलं तर बघा मी चार्टमध्ये दिलेलंच आहे की आपला ज्यावेळेस मुंडा हा 30पासून म्हणजे 28पासून जवळजवळ 32पर्यंत आपण 5.5 घेत असतो आणि 34, 36, 38 इथे आपण 5.75 किंवा 6 घेत असतो. आता तुम्ही जे काही मुंड्याचा राऊंड शेप सांगितलेला आहे तर तो माझ्या मते 7 सांगितलेला आहे तुम्ही, तर it's okay. तर तुम्ही याला 5.75चा मुंडा टाकायचा आहे, एकदम बरोबर परफेक्ट अशी तुमची कटिंग फिटिंग नक्कीच होईल. सो त्या पद्धतीने कटिंग करून बघा, फिटिंग वगैरे टाकून बघा, ब्लाऊज स्टिच करून बघा आणि जर त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. फक्त एक पॉईंट मी आवर्जून सांगेल की मुंड्याचा आकार व्यवस्थित द्या, कारण की 5.75च घेताय, रेग्युलरली आपण 6 घेत असतो बऱ्याचदा, पण आता हा मुंड्याचा तुम्ही जो काही शेप सांगितलेला आहे फिटिंगचा जो काही साईज तर ती खूप कमी आहे, म्हणजे 14च आहे, तर त्याचा निम्मं फक्त 7च येणार आहे. सो त्यामुळे आपल्याला फक्त 5.75 घ्यायचं आहे. सो मग तुम्ही त्या पद्धतीने 5.75 टाकून बघा, फक्त शेप व्यवस्थित द्या, नक्कीच तुमची कटिंग आणि स्टिचिंग आणि फिटिंग परफेक्ट येईल. सो तुम्ही करून तर बघा, जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, यानंतर आपण पुढची कमेंट घेऊयात. तर बघा त्या ताईंचं नाव आहे मनीषा शितोळे 3817. तर खरं तर त्यांची कमेंट बाहीवर आलेली आहे. बघा मी मुद्दामून तुम्हाला व्हिडिओचं थंबनेल पण दाखवत आहे, म्हणजे तुमच्या लक्षात यावं. तर त्यांचं म्हणणं आहे की ताई तुम्ही फिटिंगसाठी 1.5 इंच लूजिंग ठेवलं नाही. तर बघा आता मी पुन्हा सांगते, खरं तर मी या व्हिडिओमध्ये 3 वेगवेगळी बाही लांबीची कटिंग कशी करायची हे सांगितलेलं आहे. म्हणजे आपली रेग्युलरची 2-2.5 इंचाची बाही असेल, 5-5.5ची आणि त्यानंतर आता सध्या ट्रेंडिंग कोपऱ्यापर्यंत म्हणजे 9 ते 10 इंचापर्यंत जर बाही लांबी असेल तर कशा पद्धतीने कटिंग करायची, कॅप हाईट घ्यायची, मार्किंग करायची, तर हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर बघा त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही लूझिंग ठेवलं नाही. तर बघा माझी जी काही बाहीच्या कटिंगची पद्धत आहे त्यामध्ये आपण जी काही छाती असेल, ॲक्च्युली साईजनुसार आपण बाहीची कटिंग करत असतो, तर जी काही साईज असते छातीची तर त्याचा आपण काय करतो, डायरेक्ट चौथा भाग घेतो. म्हणजे बघा जर 32 साईजचा ब्लाऊज असेल तर त्याचंच बाही कटिंग करताना आपण 32चा चौथा भाग म्हणजेच 8 चौक 32, मग बाहीची घडी डायरेक्ट आपण 8 इंच टाकत असतो आणि त्या पद्धतीने कटिंग केली तर बरोबर कटिंग येते, काहीही चुकत नाही, बाही कमी जास्तसुद्धा होत नाही. मी सांगेल जर मार्जिन एक्स्ट्रा असेल तर मग अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा वाढवायचं असतं, तर ते त्यावर डिपेंड आहे. जर बाहीच्या घडीमध्ये ॲड करायचं. कधी? ज्यावेळेस तुम्ही छातीची घडीमध्ये 1.5 इंचाच्या ऐवजी 2 इंच मार्जिन ॲड कराल त्यावेळेस. नाहीतर मग 1.5 इंचाचं मार्जिन ॲड केलं तर बाही आपल्या रेग्युलर जसं कटिंग करतो तशीच करायची असते आणि परफेक्ट येते. त्यामध्ये 1.5 इंच 2 इंच कुठल्याही पद्धतीचं मार्जिन ॲड करायची गरज नाही आहे बाहीच्या कटिंगमध्ये, बाहीच्या घडीमध्ये. ठीक आहे, तर ही कमेंट होती, नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्ही पुन्हा एकदा तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी तिन्हींची पण कटिंग करताना कुठल्या गोष्टी सांगितलेल्या आहे. खरं तर संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय स्टेप बाय स्टेप कॅल्क्युलेशन वगैरे सगळं सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ पुन्हा बघितला तर नक्कीच तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. ठीक आहे, यानंतर बघा एका ताईंची कमेंट आहे, खूप महत्त्वाची कमेंट आहे खरं तर. त्यांचं नाव आहे गौरी तोडकर. तर बघा त्यांचं म्हणणं आहे की पातळ कपड्यावर फुल शटल मशीनवर शिवले की कापड थोडे गोळा झाल्यासारखे होते, जाड कपड्यावर शिलाई नीट येते, असे का होते? तर हो, असं होतं. मी स्वतः सांगते कारण माझ्याकडे सुद्धा फुल शटलचीच मशीन आहे आणि तसंच होतं. जेव्हा वेळेस तुम्ही पातळ कपडा म्हणजे बिना अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर अशा वेळेस थोडंसं गोळा होतं आणि ज्यावेळेस तुम्ही अस्तर लावून ब्लाऊज स्टिच करता त्यावेळेस अजिबात गोळा होत नाही. याचं कारण हे आहे की फुल शटलच्या मशीनची सुई ही थोडीशी, त्याचं टोक थोडं किंचित मोठं असतं आणि त्याची जी काही आपली टीप असते तर तीसुद्धा मोठी असते. त्या मानाने हाफ शटलच्या मशीनची टीप ही एकदम बारीक बारीक असते. मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं की तुमची जी काही म्हणजे फुल शटलमध्ये बघा सेटिंग असते तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं कमी करून घ्यायचं आहे. तुमची जी काही टीपची साईज असेल 2-2.5 असेल तर थोडे 1.5 करून घ्या, म्हणजे बारीक टीप येईल आणि मग ते गोळा होणारसुद्धा नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटते की आता उद्या आपल्याला बिना अस्तरचा ब्लाऊज शिवायचा तर त्यावेळेस थोडं जास्त ऑइलिंग करून ठेवायचं, म्हणजे मशीन थोडी स्मूथ होईल आणि मग कुठेही गोळा वगैरे होणार नाही. ठीक आहे, तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात राहू द्या. सो बघा मग फायनली तुमच्यासोबत बोलता बोलता माझी संपूर्ण ब्लाऊजची इथे कटिंग झालेली आहे. सो डायरेक्ट कपड्यावर कटिंग केली आहे. मी पुन्हा सांगते, मी याचा व्हिडिओ आपल्या सायली फॅशन डिझायनरवर टाकलेला आहे, ते सुद्धा एकदम डिटेलमध्ये. सो तुम्ही तो व्हिडिओ बघा, म्हणजे नक्कीच तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग कशी करावी पफ वगैरे परफेक्ट येण्यासाठी, तर हे सहजच लक्षात येईल. त्याचबरोबर पैठणी साडीचा ब्लाऊज होता तर अशा वेळेस काट कशा पद्धतीने ॲडजस्ट वगैरे करायचा, सो हे सगळं मी डिटेल त्यामध्ये शेअर केलेलं आहे. म्हणजे बाहीला कुठला घ्यायचा, बॅक पार्टसाठी कुठला घ्यायचा ते. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा महत्त्वाचा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. खरं तर आज आपण खूपच महत्त्वाच्या अशा कमेंट इथे कवर केलेल्या आहे आणि तुमच्या कमेंटचे उत्तर देता देता मी इथे कटिंग केलेली आहे. पुन्हा सांगते, याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ आहे तर तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कटिंग करणं सोपं जाईल आणि नक्कीच तुम्हाला तुमच्या महत्त्वाच्या कमेंटचे उत्तरंसुद्धा भेटली असेल. सो म्हटलं चला कटिंग करायचीच होती, सो त्याबरोबर तुमच्या कमेंटचे उत्तरसुद्धा नक्कीच द्यावे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न पडत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा इम्पॉर्टंट व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. Bye bye.